फ्रान्सचा यशस्वी दौरा आटपून 2 दिवसांच्या अमेरिका दौऱ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज वॉशिंग्टनमध्ये दाखल झाले. पंतप्रधान मोदी आज अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेणार आहेत. यावेळी उभय नेत्यांमध्ये धोरणात्मक सहकार्यावर चर्चा होणार आहे. ट्रम्प यांना भेटण्यासाठी आणि भारत-अमेरिका व्यापक जागतिक धोरणात्मक सहकार्याचा विस्तार करण्यासाठी उत्सुक असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. उभय देश लोकांच्या हितासाठी आणि जगाच्या चांगल्या भविष्यासाठी एकत्र काम करत राहतील असं मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अमेरिका दौरा भारत-अमेरिका व्यापक जागतिक धोरणात्मक सहकार्यातील एक नवीन अध्याय असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज अमेरिकेच्या नवनियुक्त राष्ट्रीय गुप्तचर संचालक तुलसी गॅबार्ड यांची भेट घेतली. यावेळी भारत-अमेरिका मैत्रीच्या विविध पैलूंवर चर्चा झाली. दहशतवादविरोधी, सायबर सुरक्षा, भविष्यातले धोके आणि धोरणात्मक गुप्तचर माहितीचं सामायिकरण या संदर्भात द्विपक्षीय सहकार्य वाढवण्यावर चर्चा झाली. त्यांनी सुरक्षित, स्थिर आणि नियमांवर आधारित आंतरराष्ट्रीय व्यवस्थेसाठीची वचनबद्धता अधोरेखित करत परस्पर हितसंबंधांच्या प्रादेशिक आणि जागतिक घडामोडींवर देखील विचारविनिमय केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी अमेरिकेत वॉशिंग्टन DC इथं दाखल होताच ब्लेअर हाऊस बाहेर पंतप्रधानांचं भारतीय समुदायानं जोरदार आणि उत्साहात स्वागत केलं.
का मन गदगद हो गया उनको देख के और उनकी मुस्कुराहट देख के। सबसे एक एक आदमी से हाथ मिला के गए, बाहर निकल के अपने भी बारिश में आए भीगते हुए और सबके साथ हाथ मिलाते हुए और हाथ हिलाते हुए गए हैं।
हमें उनसे मिलकर बहुत बहुत खुशी हुई। इतना थक गए थे तो भी टाइम निकाला और सब लोगों से मिले और अच्छी तरह से बात की और हमारे कंसर्न सुने।
मोदी जी ने हमें आशीर्वाद दिया और भारत के प्रधानमंत्री जो कि इतने सुलझे हुए, इतने पहुंचे हुए, इतने कर्मठ इंसान हैं, जो लाखों करोड़ों भारतवासियों की दिन रात सेवा कर रहे हैं, ऐसे महापुरुष का आशीर्वाद पाकर जीवन धन्य हो गया।
अच्छा लगा, मोदी जी से हाथ मिलाया, मोदी जी ने बहुत खुश हो गया।
हिवाळ्यातील कडाक्याच्या थंडीत भारतीयांकडून उबदार स्वागत झाल्याचं सांगत या स्वागताबद्दल त्यांनी आभार मानले.